काकाला 4-4.5 लाखाची लीड घेऊन काका 100% फिक्स बसणार.
अहो, शेतकऱ्याला काय पाणी नाही प्यायला, जनावराला चारा नाही.
बीजेपीचा माणूस नको.
शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला GST आकारला जातोय.
त्यामुळं अजून निर्णय घेता येईना की बाबा मतदान कोणाला करायचं.
70 वर्षात विकास झाला तसा 10 वर्षात विकास झालेला नाही आपला.
खासदारांचं काही नाही, पण इथं आमदारांनी बऱ्यापैकी कामं चांगली केली.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मैदान लोकसभेचे आपल्या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपण सांगली लोकसभा अंतर्गत दिघंची या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणच्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या.
होय.
तर कसं वातावरण आहे सांगलीत एकंदरीत बघितलं तर कोणाची हवा आहे?
हवेचं जाऊ दे, पण आता इथं चालूला पाऊस पाणी नाही, दुष्काळ पडलाय मोठा. इथल्या जनतेचा प्रश्न आहेत, प्यायला पाणी नाही, 8-9 दिवसात एकदा पाणी येतंय. पाणी नाही, लोकसभेचा विषय सोडून द्यायचं, पण इथली मोठी अडचण म्हणजे पाणी.
खासदारांनी पाणी आणलं नाही ते का पहिले?
पाणी येतंय की तसं 7-8 दिवसाला.
बर.
खासदारांचं काय नाही, पण इथं आमदारांनी बऱ्यापैकी कामं चांगली केलीत.
कोण आहे आमदार तुमचं?
इथले आता आमचे वारलेले अनिल भाऊ होते, त्यांनी पाण्याचा मोठा प्रश्न सोडवला.
बर.
पण आता कसं झालं, लाईटीचा ह्याच्या प्रॉब्लेममुळे जरा पाण्याची थोडी टंचाई आहे.
बर. मग कोणाचं वाटतंय वातावरण कोणाचं आहे आता सांगलीत?
सांगलीत तसे काय सगळे धुरंधर आहेत ना. शबारेल चंद्रहार पाटील आहेत, आपले संजय काका आहेत.
बर.
पण अजून तिसरी आघाडी कुठली अजून लागते काय सांगता येणार नाही, पण हे दोन्ही दोन्ही चांगले टक्करीच आहेत.
आता महायुतीचे 2-3 आमदार आहेत, महाविकास आघाडीचे 2-3 आमदार आहेत सांगलीत बघितलं तर मग कसं होईल, टक्कर कशी होईल?
टक्कर घासून होईल.
मग आता विशाल पाटलांना तिकीट मिळेल का?
काय सांगते, त्यांचं पक्ष ठरवल की कसं होईल बघू.
तुमचं काय मत असेल, कोण आलं पाहिजे?
तसं सांगू शकत नाही, पण मन म्हणतंय भाजप.
बर.
भाजप येईल असं आम्हाला गॅरंटी आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मग आता हे जे संजय काकांचीच कामं जोरात आहेत.
हाय, बरं आहेत, चांगला दिघंची चांगला निधी दिला.
वातावरण आहे सांगलीत?
सांगलीचं वातावरण एकदम बाद आहे. 10 वर्षात विकास झालेला नाही. 70 वर्षात विकास झाला तसा 10 वर्षात विकास झालेला नाही आपला.
बर. 70 वर्षात काय विकास झाला?
अहो, एक नंबर काम झाले.
बर.
70 वर्षात गोरगरिबाची कामं झालेली आहेत ना.
बर.
सांगलीचं संजय काकांचं तसं काहीच केलेलं नाही ना आपल्यासाठी.
बर. मग कोणी कामं कोणी केली? आता चंद्रहार पाटलांना तिकीट दिलंय ठाकरे गटानं, विशाल पाटलांचं काय अजून नक्की नाही, बीजेपीनं काकासनं दिलंय.
म्हणजे विशाल पाटील.
विशाल पाटलांचं कुठं जाहीर झालं?
मग
काय केलं, काय काय केलं विशाल पाटलांची कामं सांगा.
विशाल पाटलाची कामं ना, विशाल पाटलांनी कामं भरपूर केले हो.
बर.
वसंतदादाच्या काळात बी कामं चांगली झालेली आहेत.
बर बर हा.
हा झाले ते नाही मग या 10 वर्षात का कामं झाली नाहीत?
हो बर हा. हा मग असं आता मागच्या वेळेस तुम्ही कोणाला दिलं मग?
आम्ही काँग्रेसलाच मतदान केलंय ना.
मग पडले की राव विशाल पाटील मागच्या वेळेस.
पडलं तरी अभिमान आहे आम्हाला.
बर.
मग हे काय त्याचा उपयोग आहे?
बर, मग आता काय वाटतंय, कोण येईल वाटतंय आता?
आम्हाला काँग्रेसच पाहिजे.
विशाल पाटील.
विशाल पाटील.
आता तिकीट मिळणार नाही त्यासनी, आता तिकीट देते का?
मिळणार की, आवश्यक मिळणार.
ठाकरे गटाने जाहीर करून टाकलं इकडं, ह्याला दिलं चंद्रहार पाटलाच नाही.
नाही, चंद्रहार पाटील बी चांगला माणूस आहे, पण तसं काय अडचण नाही.
बर. हम्म.
काय झालं, शिवसेने ताकद नाही ना.
बर, का ताकद नाही शिवसेनेची?
ग्रामीण भागात एवढी चालत नाही ना शिवसेना.
बर, ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, यंदा कोण खासदार होईल?
अजून खासदारकीला तिकीट फायनल झालं नाही अजून.
अरे झालं की चंद्रहार पाटलांना दिलं ठाकरे गटानं, परत संजय काकांना.
ठाकरे गटानं दिलं, पण त्यांनी देऊन एकट्यानं काय होत नाही ना.
हा.
त्यांचं अजून महाविकास आघाडी जी आहे त्यांचं अजून फायनल ठरायला किती दिवस लागतात का इलेक्शन संपतं हे काय कळेना आम्हाला.
हा. बर.
त्यामुळं अजून निर्णय घेता येईना की बाबा मतदान कोणाला करायचं, असा विषय आहे.
बर. मग काय बरं, विशाल पाटलांना जरी मिळालं किंवा चंद्रहार पाटील आहेत त्यांना मिळालं तर, आणि दुसरे पण संजय काका पाटील आहेत, कसे हवा, एकंदरीत हवा कसे?
हा. नाही, तिरंगी लढत जर झाली तर संजय काका निवडून आलेच,
हा. बर, म्हणजे तिरंगी लढत झाली का संजय काकाला फायदा होतो?
फायदा होतो.
बर.
आणि दुरंगी जर झाली तरी बी संजय काका येणारच आहेत, फक्त जरा थोडीशी त्यांना जास्त मेहनत घ्यावी लागेल.
हम्म. हम्म. बर.
हां, पण संजय काका येतात.
बर. आणि चंद्रहार पाटलांचं आता काम कसं आहे आपल्या भागात किंवा संजय काकांचं कसं आहे, विशाल पाटलांचं कसं आहे?
नाही, आहे चंद्रहार पाटील हे नेतृत्व आता उभा राहायला लागले अजून.
बर, नवीन नेतृत्व आहे.
हां, त्यामुळं कसं आहे, त्यांच्या अजून एवढी पूर्ण जिल्ह्याला माहिती इतक्या अशी प्रत्येक गावात किंवा प्रत्येक मुलाला माहिती आहे असा विषय अजून नाही एवढा आहे.
बर.
त्यांच्याकडे बी आहे, म्हणजे असं नाही की नेतृत्व करू शकतात ते, पण एवढा अजून जनतेपर्यंत त्यांना पोहोचायला जरा वेळ लागेल असा एक माझा अंदाज आहे.
हा. बर. आणि काकांची, संजय काकांची कशी काम आहे ते?
संजय काकांची कामं बरे, चांगल्या प्रकारे म्हणल्यासारखं झाली.
बर. हम्म.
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 म्हणजे पटतंय आपल्याला त्यांचं काम, म्हणजे वैयक्तिक आम्हाला.
बर. बरं, आता तरुण पिढीचं कसं मत आहे काय?
विशाल पाटलाशिवाय खासदार कोणी होऊ नये, कारण विशाल पाटील हा सर्वसामान्यात जाणारा माणूस आहे.
हा.
मी विशाल पाटलाशी दोनदा तीनदा माझा परिचय झाला. शेतकऱ्याच्या संदर्भात प्रश्न असतील, मी शेतकऱ्याच्या दारात जातो, शेतकरी संघटनेत 8-10 वर्ष झालं चळवळ करतोय.
हा.
तर आज भाजपनं काय केलंय, शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला GST आकारला जातोय.
हम्म. हा.
त्यामुळं आज शेतकऱ्याचं कोण बघत नाही हो इथं.
हम्म.
त्यांचं फक्त कसं आहे, म्हणजे त्यांचं भाजप येऊन काय उपयोग होणार नाही ह्या काळामध्ये, कारण सरकार जर असेल, काँग्रेस असेल तर शेतकऱ्याच्या कुठं तर मालाला भाव मिळतोय.
हम्म. बर. बर.
हा.
मग आता मोदी काळात शेतकऱ्यांच्या मालाला भाव आहे का?
नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आज बघताय की डाळिंबाची अवस्था काय आहे, द्राक्षाची अवस्था काय आहे, कांद्याची अवस्था काय आहे.
संजय काकांचं काम कसं आहे?
संजय काकापेक्षा काम करणारा विशाल पाटील एक नंबर आहे. विशाल पाटलापेक्षा विश्वजित कदम आहेत ना, त्यांचं अगदी काम जोरात आहे. आज पलूसकडे गाव बघितलं हा तर एकदम जोरात काम आहे.
पलूसचे आमदार. हा. मग त्यांच्यामुळं विशाल पाटील म्हणताय का कसं? पलूसचे आमदार.
विश्वजित कदम आहे ना, तो सगळ्यात महत्वाचा कामाचा माणूस आहे.
बर.
त्यांच्यामुळं त्यांच्या शब्दाला मान देतोय ना विशाल पाटील.
बर. ठीक आहे. त्यांचं आता संजय काका असतील, विशाल पाटील असतील, चंद्रहार पाटील असतील, तर एकंदरीत कुणाचं काम असं लोकसभेत जास्त आहे?
विशाल पाटला जास्त आहे.
बर.
हा, विशाल पाटील सर्वसामान्य जातीत.
बर.
हा, कोणीही असो, कुठलाही असो, त्याला बोलवलं जातं, त्याला व्यवस्थित बाबा त्याचं काय काम आहे समजून घेतलं जातं.
बर.
हा.
तर चालू आमच्या तालुक्यात दुष्काळाचं प्रमाण आहे, म्हणजे खानापूर आटपाडी मतदारसंघात.
बर. बर.
तर आता पाण्याचं काम आमच्या इथं अनिल भाऊनी केलेलं आहे. स्वर्गीय अनिल भाऊनी पाण्याच्या कामासाठी टेंभू योजने जनक म्हणून त्यांना मानलं जातं.
बर.
आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत आता सुहास भैया, ते सांगतील ते. आणि आमचे बंधुराज आहेत अमोल मोरे सरपंच आणि तालुक्याचे आमचे तानाजी पाटील म्हणून अध्यक्ष आहेत, ते सांगतील ते पूर्व दिशा आमची आहे.
बर.
ते ज्यांना मतदान करा म्हणतील चालूला त्यांना आम्ही मतदान करू.
आता हा, ते शिंदे गटात आहेत ना? शिंदे गट.
ते हां शिंदे गटात ते आमचे नेते आहेत.
बर. ते म्हणते.
तानाजी पाटील, सुहास भैया, अमोल मोरे दिघंचीचे, हे जे सांगतील ते आम्ही त्यांना पूर्व दिशा करून ते जे म्हणतील त्यांना आम्ही मतदान करणार आहे.
हा हा.
मग त्यांनी कोणता म्हणजे कोणी का कोणी हित उभा राहीना, आम्ही ते जे म्हणेल त्यांना, त्यांनी फक्त या तालुक्याचा विकास करावा एवढी आमची इच्छा आहे, एवढंच आमचं मत.
ओके. पाठीमागच्या ज्या झालेल्या लोकसभेत तर वंचितचा मोठ्या मतांची संख्या राहिलेली आहे.
लोकसभेत
जवळपास 3 लाख प्लस मतं या ठिकाणी वंचितने घेतलेली.
पडळकर साहेबांना पडले.
हा, पडळकर साहेबांनी.
हां,
मग आता वंचितची भूमिका काय असेल किंवा वंचितच्या मतांचा फरक इकडे पडेल का?
कसं आहे, गेल्या 5 वर्षापूर्वी जो वातावरण होतं पडळकर साहेबांच्या बाजूने, वंचित म्हणजे वंचितमधून ते उभं राहिले होते.
हो हो.
आता ते जे वंचितचा जो गट आहे तो वंचितचा गट आहे तो बऱ्यापैकी असं माझ्या माहितीनं म्हणजे माझ्या सर्वसामान्य जनतेच्या ह्याच्याप्रमाणे म्हणलं तर ते काँग्रेसच्या मागं जाण्याची दाट शक्यता आहे, काँग्रेसच्या पाठीमागं जाण्याची दाट शक्यता आहे.
बर. हम्म. बर. हम्म.
तेव्हा जे काँग्रेसला जर हा मतदारसंघ मिळाला, जे कोण उभं राहील ते काँग्रेसला जातील असं माझं हे आहे. ती काय आता होणार नाही असं थोडंसं आम्हाला तर आता वाटतंय.
ठीक आहे. वातावरण वगैरे कसं आहे का?
पाऊस पाणी नाही.
मग
काय आता दुष्काळच पडलाय.
बरं, आता खासदारकीच्या निवडणुका लागल्या त्या, काय वाटतंय नेमकं कोण येईल?
हां, भारतीय पक्षाचा माणूस नको यायला पाहिजे.
कुठला कुठला?
भारतीय हा BJPचा माणूस नको.
बीजेपीचा का?
नको आहे, ती जातीवादी आहे, त्यामुळे नको.
कशा पाय नको? बर.
बाकी थोडक्यात आट पाहिजे.
बर.
बाकीच काय नाही.
बर.
भाजप कुठला बी होते मग.
बीजेपी सोडून दुसरं कोण पण? बरं, आता बीजेपीनं संजय काकांना तिकीट दिलंय परत.
ती बेमिसळ किती बी होऊ द्या, त्याची त्याची ती मिळते पुन्हा.
हा. बर. आणि ठाकरे गटानं चंद्रहार पाटील, पैलवान चंद्रहार पाटलांना सुद्धा तिकीट दिलंय.
हा, कोणाला ते ती पाडायचं आपल्या हातात आहे की हो, याच्या जनतेच्या.
चंद्रहार पाटील. हा. बर
त्याला कोणाला पाडायचं कोणाला नाही, करते करते नाही काहीतरी विचार करून काहीतरी.
बर बर बर.
जुनी माणसं आहे ती, नवी माणसं आहे ती, मत देताना.
हा हा हा. जुन्या तुमच्यासारख्या माणसाचं मत लय ठराविक राहतं, निर्णायक राहतं तुमच्यासारख्या जुन्या माणसांचं मत.
होय होय, मग तीच सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
विचार अजून त्यांचीच एकी झाली आहे किंवा मेळ बसेल अजून कुठल्या पक्षाला जायचं आहे, कुणाकडे मत घ्यायची आहे, ती ती घेतल्यानंतर जर शेवटीच्या वेळेला ती निर्णायक वर आल्यावर ती बैठक बसणार आणि ही आपण मत अमक्याला पक्षाला देऊ म्हणणार आहे.
हा हा. हम्म हम्म
ती म्हणत होती ह्याला देऊ, त्याला देऊ, त्याला देऊ, पण त्या शेवटच्या त्यांच्या मिटिंगला जे ठरेल तेच खरं होणार.
हम्म. हा. तरी जी ठरेल तीच होतंय का?
हो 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 हो, ते कुठले पैसे
मग मग हाय. थांबा. मोदीचे पैसे येतात का तुम्हाला?
नाही.
PM किसानचो येते ना?
हो, देते ते 3000, 3000 ना.
आता 6,000 आले तर.
हा, 6000 येते ते.
आले तर का?
काय पैसे दिले पण आमचंच पैसे, आमचं जायचं त्याला गड्या का आम्हाला उपकार करतो का?
ठीक आहे. हा. नाही, मग ते एवढं पैसे देते पण नको का? मग त्यासनी कसं काय?
आपण ते आमचंच पैसे येतं, आम्हाला द्यायचं, आम्हाला द्यायचं पाहिजे पैसे.
बर
त्याला दुसऱ्याला देऊन का करायचं? त्याने काय टक्सा छपकारा सुरू केलाय काय?
बर.
हा,
नाही, येते तर म्हणलं होतं ते बीजेपीचं सरकार आहे ते देत.
आणि त्याला देणं भाग आहे का? कुठे देवायचं? काहीतरी काय लाच लावायचे.
बर.
दुसरी माणसं चांगली आहेत हो, भोळी भाळी असली म्हणजे चांगली असते.
हा. बर
मोदी नको आहे असं.
बर. कसं वातावरण एकंदरीत कसं आहे सांगलीत लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्या, शेतकऱ्यांच्या व्यथा काय त्या?
अहो, शेतकऱ्याला काय पाणी नाही प्यायला, जनावराला चारा नाही.
हा. बर
या पूर्व भागाकडे 10-12 गावाला जर टँकर चालू आहे ते पाणी.
बर. एवढी परिस्थिती नाजूक झाली का?
लय बेकार अवस्था आहे. नाही मग तालुका तर त्यांनी दुष्काळी जाहीर करायला सोडून त्यांना त्यांनी म्हणजे तिकडे त्या टेंभूचं पाणी त्या परिसरात पश्चिम भागात आल्यामुळं
बर, दुष्काळ सुद्धा जाहीर झाला ना मग
नाही. आणि जळीत लोकांना पैसे सोलापूर जिल्ह्यात हे ते मराठवाड्यात भरपूर आलं, सांगली जिल्ह्यात आटपाट झालं काहीच नाही आत्तापर्यंत तर काय नाही.
बर
इथनं पुढं काय होईल ते.
बर. मग आता कसं वातावरण आहे एकंदरीत सांगलीत?
सांगलीचं वातावरण काय आता ह्यांचंच अजून मिटं नाही, ह्या तिघांचं तर काय काय.
बर. हा हा. ते का रेस मध्ये यायचं कसं होईल?
हां.
हा, तिन्ही पण पाठीला जायचं.
काय आता सध्याच्या परिस्थितीला काकावर जरा लोक जरा थोडी नाराज आहेत.
नाराज आहे ते. बर, मग आता दोन पाटील आहेत, त्यात कुठला धरायचा मग?
दोन पाटील आहेत, त्यात काय आता ते हे तुमचं हे तर म्हणजे काय म्हणते ते चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील, विशाल पाटील.
चंद्रहार पाटील ते काय नवीनच यात, फक्त त्यांचं नाव म्हणजे की हिंद केसरी झाल्यामुळं त्यांचं नाव प्रगट झालेलं आहे.
चंद्रहार हा
आणि पाटील विश्वनाथ पाटील हे दादा घराण्यातलं असल्यामुळं पाठीमागे त्यांनी म्हणजे आजोपंजोबाने त्यांच्या राजकारण केलेलं आहे.
काम केलेलं आहे. बर.
त्यामुळं सध्याच्या परिस्थितीला तर त्यांच्याकडं ओढ लोकांची.
होते. बर, म्हणजे मग ह्याच PM किसानचं हे पैसे देते का मोदीचं?
PM किसानचं काही येतात, काही महिन्यातनं एक म्हणजे 2000 रुपये आणि मुख्यमंत्र्याचे ते बी 2000 रुपये, म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी स्कीमा चालू केलेल्या आहेत त्या, परंतु काय काही लोकांना मिळतेच, काही ना नाही.
हा हा येते. ठीक. दिघंचीत वातावरण कसं आहे?
दिघंचीत वातावरण घ्यायचं म्हणलं तर BJPकडून आपलं संजय काका हे फिक्स सीट बसणार आहे, झालेलं आहे.
हो, फिक्स झाले. ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांना सुद्धा तिकीट फिक्स झाले.
हां, झालेत. पण माझ्या मते काकाला 4-4.5 लाखाची लीड घेऊन काका 100% फिक्स बसणार.
संजय काका.
संजय काका पाटील ही काळ्या दगडाची पांढरी रेष आहे.
बरं, असं का म्हणजे चंद्रहार पाटील सुद्धा लोक म्हणते तगडा उमेदवार आहे, पैलवान आहे.
अहो, उमेदवार असला म्हणून काय झालं, पण त्याची कामं नाहीत ना. ते आता मैदानात आला, बरं त्याला चान्स दिला पाहिजे.
बर बर
पण आपलं कसं आहे, काकानं आपल्याला पहिल्यापासून इकडं चांगला विकास केलेला आहे.
बर
बरं, विकास केला त्या माणसाला आपण डावलून चालत नाही.
बर.
ज्यानं विकास केला त्या पाठीशी उभं राहणं हे आपलं काम आहे जनतेचं.
लोक म्हणते ते या भागात पाणी नाही, काय नाही, समस्या लय आहे, त्या दुष्काळाचा सामना करावा लागतो लोकांनी.
काकांना टेंभू योजना करून आपल्याला पाणी दिलेलं आहे.
बर
बरं, कसं आहे, काही योजना असतात त्या काय लेट होते, त्या काय लवकर होते त्या, बरं काय व्यक्तीनंतर थांबते त्या योजना.
बर
बरं, पाणी काय सगळ्या भागात, आपल्याच भागात कमी नाही, प्रत्येक भागात कमी जादा असतंच पाणी.
बर
पण त्या एका घटनेपायी आपण काकाला दोषी ठरवू शकत नाही.
बर.
काकांचे कामं आहेत, त्या रस्त्याची कामं म्हणा, संडास बाथरूम वगैरे ही सगळी आपले स्टँडचं काम वगैरे म्हणा, रोडचं काम, ब्लॉकिंगचं काम, देवळांची कामं भरपूर काकांनी ते पडळकर साहेबांनी
विशाल पाटलांना अजून काय तिकीट जाहीर झालं नाही, मग त्यांची सुद्धा भूमिका महत्वाची ठरते.
ते झालं असेल, पण त्या बाबतीत आपण काय बोलू शकत नाही, का तर आपण त्यांच्या म्हणजे त्यांचा आणि दिघंचीचा संपर्कच नाही कधी.
बर.
त्यांना आम्ही दिघंचीत कधी पाहिलं पण नाही आणि ह्या भागात कधी ते आले पण नाहीत. जो माणूस इथं आपल्यासाठी उभा आहे सतत, जे संजय काका पाटील,
लोक म्हणते ते विशाल पाटील शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतात, शेतकऱ्यांमध्ये मिळून मिसळून राहतात.
पण ते त्यांच्या भागात राहतात ना, पण आमच्या भागात कोण आहे? तुम्ही तुमच्या घरचं बघताय ना, शेजाऱ्याचं पण तुम्ही बघितलं पाहिजे ना.
बर बर
तुम्ही आज उमेदवार आहे, पण तुम्ही दिघंचीत कधी संपर्क आला नाही तुमचा.
बर. म्हणजे आटपाडी तालुक्यात विशाल पाटलांचा काय संबंधच नसतोय.
म्हणजे आमच्यामध्ये म्हणजे माझ्या मते तर आपण दिघंचीत त्यांना कधी पाहिलं नाही. आटपाडी भागात ते वगैरे कुठल्या समस्या त्यांनी आपल्या हाल केल्या नाहीत किंवा कुठली योजना आली नाही किंवा कुठला निधी आला नाही, त्या बाबतीत आपण त्यांना काही सांगू शकत नाही.